गाव ला जाणारी गाडी नंबर एक शून्य एक.
नमस्कार मंडळी, मी आदित्य स्वागत करतो तुमचं सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आणि एका नवीन ब्लॉगमध्ये. तर आज आम्ही चाललो आहे श्यामदादाच्या गावी. तर त्यांच्या इथे palkhi येते, तर पालखीला आपण चाललो आहे. तर आम्ही आता संग संगमेश्वर स्टेशनला उतरलो आहे आणि संगमेश्वर स्टेशनवरून आपल्याला जायचं आहे बस स्टँडला. बस स्टँडवरून आपण बस पकडून त्या गावी जाऊ. आता आम्ही रिक्षेतनं उतरलो आणि आता आपल्याला जायचं आहे संगमेश्वर बस डेपो. आणि हा तुम्ही बघता इकडे तो आहे संगमेश्वर बस डेपो. इथून मग श्यामदादाच्या गावाला. आणि आम्ही आता उतरलो आरवली आर आरवली फाट्याजवळ आणि आता इथून आपल्याला जाणार आहे करजुवे गावात. आणि हां, गाव अजून आलं नाही, अर्ध्या गावात आलो आणि अर्ध्या गाव अजून बाकी आहे. आणि हा समोर बघता येतो तुम्ही हायवे, नवीन हायवे बनलाय. आणि हे आहे आरवली फाटा आणि हा इथे बघू शकता तुम्ही आरवलीचा बाजार, ते दुकानं लावले हे बघा. आणि हा वरनं गेला ब्रिज. तर आता आपल्याला इथून जायचं आतमध्ये. तर आम्ही बघतो आता गाडीची वाट. आणि आम्ही आता येऊन पोचलो आहे माखजन बस बस डेपोला. आम्ही आलो आरवलीवरून माखजन डेपोला. तर आता इथे हे बघा जायचं आपल्याला करजुवेला. तर इथे गाड्यांचं वेळापत्रक लावलेलं आहे, हे बघा.
एवढं एवढं आलं तरी द्यायचं चपाती आणि एवढं प्रत्येकाला. त्या दहा एक बकऱ्या असतात. मग जावं लागतं. मग देव संध्याकाळी नाचा ना.
फायनली आपण सकाळी पाच वाजता निघालेलो, आता पाच वाजले संध्याकाळचे. तर आता आपण श्यामदादाच्या गावी पोचलो आहे आणि माझ्या मागे बघता ते घर आहे. तर आता आपण घरी चाललो आहे. आणि हां, कशी आहेस मग? आणि हे नवीन घर बांधलं आहे त्यांनी. काय मग बरं आहे? दादा कुठे गेला?
कोण आहे कोण आहे?
आम्ही आता जस्ट जेवून मोकळे झालो आणि आता आलो आहे मागच्या साईडला. तर इथे बघू शकता तुम्ही लाकडाचा माच घातलेला आहे आणि हे आहे कढीपत्त्याचं झाड आणि हे समोर बघताय हे माडाचे झाड लावलेले आहेत आणि तिथे आणि तिथे ते पण लाकडाचे माच घातलेले आहेत नांदी पेटवायला. म्हणजे आणि हा मागचा परिसर. आणि आता चाललो आहे तिथे पोरं खेळतात ते बघायला चाललो आहे. गावाला आल्यावर मस्तच वाटतं. हे बघा ते पोरं खेळत आहे.
हे नवीन टीम नवीन टीम पकडली. तिकडून तिकडून लांब आहे की जवळ? लांब आहे.
तर क्रिकेट खेळून झाल्याच्या नंतर आम्ही आता चाललो बंदरावरती. आणि इथे बघताय ही नदी. आता आपण बंदरावरती पोहोचू. तर गावी आल्यावरती खूप छान वाटतं, एकदम फिलिंग मस्त. आणि ही समोर बघताय ही शाळा आहे आणि हा संध्याकाळचा व्ह्यू आहे इकडे. आणि हे बंदर आहे. चल ना म्हणून तर आलोय.
कुठे जाणार? अरे इकडे फिरवा ना या.
आणि आता आपण करतोय बोटीची सफर.
काय बोलता?
चला मागे मागे बसा, त्या फळीवर बसून घ्या. हा.
काका कशा आहात?
एका साईडलाच नको बसायला, बॅलन्स.
बोट चालू केली आहे.
गोपाला आणलाच नाही तुम्ही. काय दिलात काय?
मला नाही कळलं ते.
हो.
हा.
ब्लॉग आणलं.
आणि आपले मंडळी.
इची बाय, इची बाय, इकडे पाणी पाणी.
हो हो नक्कीच. आणि आपले बोट चालू झालेले आणि सफारीला निघालो आपण.
अशा आहेत काय? असे नाही केलंय.
आणि हे आहे ते मासे पकडतात इथे. इथे बघू शकता त्यांनी कसं बनवलंय पूर्ण.
आणि जो समोर दिसतोय तो ब्रिज आहे,
हे आहे ना पलीकडचं भातगाव आहे.
ब्रिज आहे तिथून गणपतीपुळ्याला रोड गेलाय आणि त्या साईडला आहे भातगाव.
हा,
आणि तुम्ही तिथे बघू शकता, तिथे वाळू काढतात. हे बघा तिथे.
ते वाळू पण काढतात.
चला तर इथे आमची आता बोट राईड झालेली आहे, तर सर्वांनी मजा केली. आता आपण चाललोय घरी.
इकडची शूटिंग गेली अशी जाताना.
केली. तर आता आपण जातोय श्यामदादाच्या घरात. हे आहे अंगण आणि हे मेन ते ठेवलंय खा कॉट, हा हॉल, हे देवाचं, याचे हे किचन आणि मागचं दार आणि हे मागचं अंगण. ते बघा जेवण चालू आहे.